मॉर्निंग एव्हरीवन आणि सगळ्यांना शुभ सकाळ. तर आज आम्ही आलो आहे रामोजी फिल्म सिटी मध्ये, हैद्राबाद, आणि आता वाजले आहे सकाळचे दहा. येता येता आम्हाला अर्धा पाऊण तास लागला इथे पोहोचायला आणि आता आतमध्ये जात आहे. कालच आम्ही तिकीट वगैरे काढून ठेवलेल्या होत्या. तर इथे मोठ्यांसाठी तिकीट आहे. किती आहे? मोठ्यांसाठी जे आहे, अडल्टसाठी सतराशे आणि चिल्ड्रनची आहे चौदाशे रुपयाची तिकीट आहे. सो पाच हजाराच्या तर तिकीटच लागले आम्हाला. <laughs> सो चला, तुम्हाला मी आता आतमध्ये घेऊन जातो आणि चला. हा आहे परिसर, खूप मोठा परिसर आहे. पार्किंग वगैरे पण भरपूर मोठी आहे इकडे, कार वगैरे. चला, कुठून चलायचं आहे? चला. हितेश खूप स्मार्ट दिसत आहे आज. माय गॉड, माय गॉड.
आणि इथे भरपूर मोठी पार्किंगची सुविधासुद्धा आहे आणि ही रामोजी फिल्म सिटी दोन हजार एकरमध्ये पसरलेली आहे आणि खूप मोठं असं क्षेत्रफळ आहे याचं. आणि इथून आता आपल्याला एंट्री वगैरे करायची, इथे चेकिंग वगैरे होणार. आणि आज मंडे होता म्हणून जरा गर्दी तरी कमी होती. संडे वगैरे असला, अदर्स डेला तर खूप जास्त गर्दी असते. तरी पण बघू शकता गर्दी किती आहे, भरपूर गर्दी आहे. इथे मी हितेशला म्हणत होती माझे व्हिडिओ काढा आणि हितेश मला म्हणत होते हे तर फक्त अजून सुरुवातसुद्धा झालेली नाही रामोजी फिल्म सिटीची, कारण की हितेश अगोदर इथे येऊन गेलेले. हे फक्त एंट्री गेटच आहे, अजून चेकिंग होणार, अजून त्याच्या पुढे आपल्याला बसनं घेऊन जाणार आतमध्ये, त्याच्यानंतर जी असली मजा आहे ते नंतर सुरू होणार आहे. तू इथेच सगळे जर शूट करशील तर नंतर काय शूट करत बसणार, सो ते मला सांगत होते असे. तर बघू शकता तुम्ही इथे जेंट्सला पण खूप बारकाईनं चेक करतात, म्हणजे बॅग वगैरे सगळं सगळं चेक करतात ए टू झेड. असं काहीच नाही, एअरपोर्टवर पण एवढी चेकिंग नाही होत असणार तेवढी इथे चेकिंग होते. आणि त्याच्यानंतर ही अजून दुसरी चेकिंग आहे, म्हणजे भरपूर वेळा चेकिंग करत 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 मग आपल्याला आत सोडतात. इथून लागलेलं आहे आता बस, या बसने आता जाणार आहे आपण आतमध्ये आणि आतमधल्या बस वेगळ्या आहे, हे जी बस आहे हे आपल्याला तिकडे आतमध्ये नेऊन सोडणार आहे. सो ती चला तर तुम्हाला आता घेऊन जाते आत. आणि नुकतंच आम्ही नाही का फिल्म सिटीमध्ये एंट्रीच केली आणि श्रेयांश बघा इकडे झोपून पण गेला, म्हणजे याला कडेवरच वागवावं लागणार आहे थोडा वेळ तरी असं वाटते आम्हाला. तर इथून स्टार्ट झाला आहे रामोजी फिल्म सिटीचं मेन एंट्रन्स आणि इथून सुरू होणार आहे सगळ्या वाव गोष्टी. आणि बघा तुम्ही सगळं मी तुम्हाला दाखवणार आहे माझ्या व्हिडिओ थ्रू बसमधून सध्या तरी. आणि सगळं पेंटिंग्ज वगैरे बघा किती सुंदर आहे, प्रत्येक गोष्ट सुंदर आणि एवढी व्यवस्थित आहे ना, जसं की आपण एखाद्या अमेरिका किंवा एकदम बाहेरच्या सिटीमध्ये आल्याचा फील येतो इथं आल्यानंतर. कारण की सगळ्या गोष्टी अशा वाव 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 वाव, म्हणजे सगळ्या गोष्टी अक्षरशः एवढ्या पद्धतशीररित्या आहे आणि खूप छान आहे, खूप छान. तुम्ही बघू शकता सगळे पोल्स वगैरे आणि रस्तेसुद्धा इथले एवढे छान आहे. असं वाटते एखादं कु-, कोणतं तरी वेगळं सुंदर शहर आहे. म्हणजे सतराशे तिकीट आपण जे भरतो ना ती फुल टू वसूल आहे असं मला वाटते. म्हणजे पैसा वसूल आहे हे सगळं. म्हणजे पाहण्याचा जो आनंद आहे ना, डोळ्यांना जो भेटतो ना, तो काहीतरी वेगळाच आहे असं पर्सनली मला वाटते. बघा इथं सेट वगैरे लावलेले आहे, हे पण सगळे यूज होतात. खरंच पण फिल्म सिटी बनवणाऱ्यांनी खूप छान बनवली आणि इथून निघण्याची इच्छा नाही होत, कारण की प्रत्येक गोष्ट एवढी सुंदर आणि एवढी परफेक्ट आहे. प्रत्येक गोष्टीमध्ये काहीतरी अँटिकपणा आहे प्रत्येक, आणि ग्रीनरी तर एवढी छान आहे की खूप सुंदर वाटते डोळ्यांना, म्हणजे खूपच छान. वर्थ आहे, वर्थ आहे. बघा किती सुंदर केलेलं आहे सगळं, खूप छान. आता आम्ही पोचलो आहे मेन ठिकाणी, म्हणजे जिथून आता आपल्याला फिरवायला दुसऱ्या गाड्या येणार आहे रेड कलरच्या. सो इथून आता रामोजी स्टार्ट होणार आहे, म्हणजे दाखवणं वगैरे काय काय स्पॉट आहे वगैरे, तर ते आम्हाला दाखवणार. त्याच्या आधीच माझी घाई सुरू, इथे फोटो काढू दे, तिथे फोटो काढू दे. आणि हर-, खरंच तसंच होते की असं वाटते इथे फोटो काढू का, तिथे फोटो काढू का, हा पॉईंट मिस नाही झाला पाहिजे, तो पॉईंट मिस नाही झाला पाहिजे. आता इथून पुढे आम्ही बसलो रेड बसमध्ये, तर चला.
Film show complex Ramoji Film City, Ramoji Film में आप सभी का हार्दिक स्वागत है। So myself Vishnu Swaroop, I am tour guide. मेरा नाम विष्णु स्वरूप है। आज आपका टूर एक्सपर्ट है। अब हम जा रहे हैं, we are going to see Ramoji Film beautiful sightseeing, beautiful gardens, fountains and Baahubali tour देखने के लिए। सो सभी लोग रेडी है ना? Are you ready?
Yes.
So left में देखिए the blue car wall design wall, ये रामोजी मूवी मैजिक। इसके अंदर आपका मेनली तीन अट्रैक्शन रहेगा, फिल्मी दुनिया, action theatre, one black light show. It will open up to five P M. It's a two in one garden, it's a two in one garden. आप अगर हम बाहर से दिखे तो दिल्ली मुगल गार्डन जैसे दिखेगा और अंदर जाके दिखे तो Mysore Vrindavan garden. So outside it look like Delhi Mughal garden और inside it look like Mysore Vrindavan garden. And इस लोकेशन आपको हिंदी मूवी जोधा अकबर में शॉट किया। सो तमिल मूवी के बाद P S one, P S two. It mainly uses for royal weddings and pre-wedding shoots. And again left side, please look left side, ये beautiful design in Greek architecture, Greek art से बने हुए हैं। एंड इस लोकेशन आपको Hindi movie Sunday all the best Ajay Devgn title song में देख सकते हैं फाउंटेन। सो लेफ्ट साइड में ये ब्यूटीफुल गार्डन है, इसका लाइमलाइट गार्डन, इस गार्डन का limelight garden. So mainly uses for pre wedding shoot, birthday parties, award ceremony function also use कर सकते हैं। एंड इस लोकेशन आपको दिलवाले मूवी शाहरुख खान मूवी देख सकते हैं, the last climax jet scene was shot here. And rock star movie देख सकते हैं, ओ नादान परिंदे song was shot here on this limelight garden. तो पॉपुलर सॉन्ग ओ नादान परिंदे सॉन्ग इसी के अंदर शूट हुआ गार्डन के अंदर, you can watch.
So you can see enter Ramoji Film City, बाद में आपका ड्रॉप, आप आराम से फोटो ले सकते हैं। ये असली नहीं है, असली जयपुर में ये रामोजी का है। एंड इस लोकेशन आपको हिंदी मूवी चांद छुपा बादल हम दिल दे चुके सनम शूट किया। So Tamil movie Dream of Jug fountain. And इस लोकेशन आपको क्रिश थ्री देख सकते हैं। क्रिश थ्री में एक जग फाउंटेन निकाल के उधर कुछ स्टैचू लगाइए, गॉड अल्लाह और भगवान सामने देख सकते हैं। क्रिश थ्री में जो बामला सीन यहाँ पर शूट गई Krish three. And again right side सब लोग आप राइट साइड में देखिए, एक साइड सिंह का हवेली, ये वाली आपको ठाकुर सिंह हवेली सूर्यवंशी मूवी में, एंड सरकार राज मूवी में अमिताभ बच्चन जी का हवेली दिखेगा। सो ट्रिपल आर मूवी में गवर्नर ऑफिस, सीताराम मूवी में नूरजहां पैलेस हमारे तो गिर जाएगा। सो राइट साइड में this is Gangubai Kathiawadi house, Alia Bhatt house Gangubai का। एंड इस लोकेशन आपको recent movies Pushpa two, Lucky Bhaskar, Saaho, Salaar में देख सकते हैं। ये पूरा North Indian city complex location. And left side में देखिए symbol of love Taj Mahal, हम आगरा ऑफिस symbol of love Taj Mahal. And इस लोकेशन आपको famous Telugu Tamil movie Mohanlal movie Janatha Garage, the must India Mumbai. The brown का स्ट्रक्चर, ये gateway of India Mumbai. So Agra से मुंबई, मुंबई से आगरा, you can travel in only two seconds. This is a specialty of Ramoji. So right left side में this is Kolkata बाजार, ये कोलकाता बाजार कहते हैं। सो ड्यूरिंग शूटिंग टाइम पे ये पूरा खुला रहते हैं, बाकी आप लॉकडाउन रहेगा, three sixty five days close हमेशा। The first one Jai Ho movie देख सकते हैं, सलमान खान हाउस, जय हो मूवी सलमान खान घर दिखेगा। And the second one Dilwale movie Kajol Baljal house. And third one Drishyam two Ajay sir Devgan house. So Tamil movie Viswasam movie Mohanlal sir घर दिखेगा। ये वन बिल्डिंग चार लोकेशंस, एक ही बिल्डिंग पे हीरो हीरोइन कॉमेडियन विलन एक ही जगह पे शूट करते हैं। फ्रंट हीरो आएगा, back side heroine. Left. So during shooting times, these road filled with red soil to look exact village vibes. So these buildings are made up of P O P cardboards and these buildings are fifty percent original, fifty percent duplicate. So बाहर से कितना सुंदर दिखता है, आप गलती से दरवाजे खुले तो सीधा जा सकते हैं जंगल में। Inside there is nothing empty. Front elevations के लिए इस्तेमाल कर सकते हैं। इस रोड आपको Chennai Express movie, Meenamma's village, Meenamma's गांव दिखेगा आपको मूवी में। एंड पीछे देखिए सीधा बैक साइड पूरा जंगल रहेगा, सामने से आपको ब्यूटीफुल लोकेशन। सो सब लोग आप राइट साइड में देखिए, ऊपर देखिए। So there is one cream का बिल्डिंग, ये Ramoji group of administrative building है, कॉर्पोरेट बिल्डिंग। लोकेशन हम जा रहे हैं सेंट्रल जेल, जेल पे जा रहे हैं विदाउट एनी क्राइम, बिना crime. Welcome to Bhopal Central Jail. So पैसे देके हमको जेल पे जा रहे हैं। और इस लोकेशन आपको Sanju movie, Leo, Master, Jati Ratnalu, Khaidi number one fifty, triple R movie देख सकते हैं लोकेशन। ये पूरा जेल की लोकेशन।
जेल, सोहन जेल.
श्रेयू, श्रेयू, उठ, उठ, ये बाय, बाय. श्रेयू, उठ ना लवकर.
हा आहे महाभारतचा सेट आणि जिथे नाही का असं दरबार वगैरे भरते ना, त्या टाईपचा हा थोडा सेट आहे. तिथे असे सगळे स्टॅच्यू लटकवलेले आहे. पूर्ण सेट हा असा दोरीवर लटकवलेला आहे, तो तुम्हाला दिसेलच. चला, आणि आतमध्ये असे छानपैकी जाताना असे सगळे पोस्टर्स वगैरे स्टॅच्यू लावलेले आहे, खूप छान. तर हा आमचा पहिला सेट होता. म्हणजे उतरून पण तुम्हाला दाखवतात गाडीतून आणि तिथे जिथे जिथे दाखवायचे तिथं गाडी स्टॉप करतात आणि दाखवतात. आणि बघा किती सुंदर अशी कारागिरी होती पोलवर आणि पूर्ण सेटवर. खूप छान सेट होता. पण तुम्हाला आतमध्ये थोडं जाऊ देत नाही, कारण की तो पूर्ण असा दोरीवर बांधलेला सेट आहे, त्याच्यामुळे थोडं जपून आणि हे करावं लागते. सो तुम्ही फोटोज वगैरे काढू शकता, नो प्रॉब्लेम.
हे दोरींनी अडकून ठेवलाय फक्त. हा, खाली पडते म्हणून ते अडकून ठेवलाय.
हे आता बाहेर सेटच्या, तर अशा प्रकारे हा सेट होता मूवीसाठी, चंद्रमुखी वगैरे वगैरे. आणि इथं खाण्यापिण्याचं सुद्धा लागलेली आहे सोय, कॅन्टीन वगैरे आहे, खाण्यापिण्याचं वॉशरूम आहे, व्हॉटेवर.
चल, पाणी वगैरे पाहिजे ना?
चला, श्रेयांशला काही खायला लागते का बघू.
ये रशू.
चला श्रेयू, तुला काही खायला लागते? Location.
Lungi dance, lungi dance, lungi dance, lungi dance, lungi dance, show dance.
नकली ट्रेन आहे, नकली ट्रेन, नकली ट्रेन आहे, नकली ट्रेन.
डान्स कर, डान्स कर शो.
बस ना, बस ना. हाय करा, हाय करा. पटकन ये, मागे ये, ये आता फोटो काढ. ते द्या ना त्याला खायला. इथे आमची सेकंड बस लागलेली आहे. आता नेक्स्ट पॉइंट कडे जाणार आहे आम्ही. आणि श्रेयांशला मजा येते का श्रेयू? ए श्रेयू, मजा येते? You enjoy? Okay.
व्हिडिओचा नेक्स्ट पार्ट पण तुम्ही पहा, कारण की इथून आम्ही आता जाणार आहे बाहुबली सेटवर, कारण की रामोजी फिल्म सिटी एकाच व्हिडिओमध्ये कवर होण्यासारखी नाही आहे. सो चला, बाय बाय, नेक्स्ट.